नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला 36 छातीचा कटोरी ब्लाऊज कटिंग दाखवते. हे आहे ब्लाऊज पीस आणि हे आहे अस्तर. आपण अगोदर करणार आहोत पेपर कटिंग आणि त्याच्यानंतर आपण करणार आहोत अस्तरची कटिंग. आता आपण उंची घेतली 14.5, तर तुम्हाला याच्यामध्ये उंची वाढवायची असेल तरी तुम्ही अर्धा इंच उंची वाढवू शकतात. तर कस्टमरच्या आवडीनुसार उंची घेतली मी 14.5ची. तर शिवून आपला ब्लाऊज होतोय 1 इंच कमी, 13.5 इंच. तर शोल्डर घेतले मी 5.5 इंच आणि मोंड्यासाठी घ्यायचे आपल्याला 5.75 इंच. 5.75 एकदम परफेक्ट असं बसतं. आता आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. आता ओपन बाजू मी माझ्याकडून केली, बंद बाजू मी समोरून केली. आता 36चा चौथा भाग येतोय 9, तर 9 वर मी एक लाईन आखून घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायची किंवा 1.5 इंच ठेवली तरी चालते. आता मी 2 इंच शिलाई मार्जिन ठेवली. तर आता 11 आला इथं घडी, तर खाली आपण 10.5 घेतलं तरी पण चालते. अर्धा इंच कमी करायचे फक्त. अशा पद्धतीने जरी कमरेचं माप घेतलं तरी पण जमून जातं. आता आपल्याला मोंड्यासाठी 1.5 इंच आणि 1 इंचाचा आपल्याला आकार द्यायचा आहे. तर आपण अगोदर मधोमध एक लाईन आखून घेतली, तर 1.5 इंचावर मी एक पॉईंट दिला आणि 1 इंचावर मी एक पॉईंट दिला. आता याचा मध्यंतर आपल्याला काढायचा आहे 5.75चा आपल्याला, आणि त्याच्यानंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर आकार अगोदर आपण 1.5 इंचावर देऊ. 1.5 इंचावर दिल्याच्या नंतर आपल्याला परत 1 इंचावर एक आकार देऊन घ्यायचा आहे. तर ज्यावेळेस आपण कटिंग करतो तर कटिंग व्यवस्थित झाली पाहिजे. आता 2.25 इंच मी गळ्यासाठी घेतले, तुम्हाला अडीच घ्यायचं तरी पण चालते, काही अडचण नाही. आणि समोरचा गळा घेतलाय मी 6.5 इंचाचा, जो पुढचा गळा आलाय. आता ही लाईन आपण आखण्यात गेली, काही अडचण नाही. आता वरती मी 2.25 घेतले तर खाली मी 3 इंच घेतलं तरी पण चालते. 3 इंच म्हणजे कसं, असं आपण 3 इंच घेतलं तरी पण चालते. आता मी अडीच घेतले, 3 इंच घेतलं तरी पण चालून जाते, कारण गळा थोडासा गोल व्यवस्थित येऊन जातो. आता आपल्याला इकडच्या बाजूने, जो कटोरी साईडच्या बाजूने आपल्याला 2.75 इंचावर एक लाईन आखून घ्यायची आणि 2.5 इंचावर समोरच्या बाजूने आखून घ्यायचे. नंतर आपल्याला क्रॉस पट्टीसाठी शेप व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. आता ज्या वेळेला आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेला थोडासा लाइनिंगचा प्रॉब्लेम येतो, पण ज्यावेळेस आपण कात्रीने कटिंग करतो पिसावर एकदम व्यवस्थित येऊन जातं. आता आपल्याला कटोरीसाठी 1 इंच आपण वरती घेतले, खालच्या पॉईंटपासून 1 इंच आपण वरती घेतले. आपण कटोरी घेणार आहोत 5.5 इंचाची.
आणि तशीच उभी आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. 36 साईज आहे, नीट लक्षात घ्या, 36 साईज आहे. आणि नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीचा. एकदम व्यवस्थित सिंपल पद्धतीने आकार आहे. हा आपला भाग अडीचचा आला तरी पण चालतोय. हा अंतर आपला इथपासून पुढच्या मोंढ्यापासून अडीचवर आला तरी पण चालतंय. तर आपण अगोदर करणार आहोत पेपर कटिंग. तर अगोदर कडेने आपल्याला कट करायचं म्हणजे पाठीचा भाग हा एकदम व्यवस्थित येऊन जातो. खूप सिंपल पद्धतीने पेपर कटिंग आहे. ह्याच पद्धतीने आपण ब्लाऊजची पण कटिंग करणार आहोत. कमी जास्त कुठेच काही करायचं नाही. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने क्रॉस पट्टी थोडीशी वरती कट करायची. आता आपल्याला समोरच्या मोंढ्यासाठी पूर्ण कट करायचे, जे आपण 1 इंचावर आकार दिलेला. अशा पद्धतीने जवळजवळ पेपर कटिंग ही पूर्ण झाली 36 छातीची. आता आपल्याला याच्यावर वाढवायचं कसं तर मी तुम्हाला दाखवते. आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये बदल करायचा आहे. अगोदर आपण कटोरीसाठी वाढवून घेऊ. तर आपण एक लाईन आखून घेऊ अगोदर. एक लाईन आखून घेतल्याच्या नंतर पूर्ण कटोरी आहे तशी आपल्याला पूर्ण आखून घेणार. खूप सिंपल पद्धतीने मी तुम्हाला कटिंग दाखवते. ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंग जास्त करता त्यावेळेला एकदम कमी वेळामध्ये पण तुम्ही डायरेक्ट कपड्यावर पण कटिंग करू शकतात. अशा पद्धतीने जरी मधला पॉईंट काढला तरी पण चालतंय. आपण असा पॉईंट काढला अर्धा, म्हणजे जे माप आपलं येते 5.5चं त्याच्या निम्म आपल्याला करायचंय, म्हणजे असा आपण पॉईंट काढलाय. आता आपल्याला असं माप 4.5 वर जिथं येईल तिथं आपल्याला एक खून करून घ्यायची. 1.5 इंच आपण असं घेणार आहोत. मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले कटोरी वाढवण्याची पद्धत कशी आहे. तर नसेल माझ्या व्हिडिओला पाहिलं तुम्ही तर अगोदर जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला हर एक नोटिफिकेशन पडेल आणि तुम्हाला हर एक व्हिडिओ अगोदर येत चालेल. तर अशा पद्धतीने आपण कटोरी वाढवून घेतली. तर याच्या खाली आपण 0.75 इंचच घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत चालते, तर नक्कीच ट्राय करत चला. आता ही आपली कटोरी झाली फायनल.
कटोरी झाली. आता आपल्याला वाढवायचं आहे फक्त क्रॉस पट्टीमध्ये, तर ते आपण डायरेक्ट कपड्यावर वाढवू शकतो. तर बघा, हा झाला आपला पाठीचा भाग. मला पाठीला आता डिझाईन टाकायची होती, तर मग मी पाठीचा भाग हा डायरेक्ट ऑफिसावरच कट करते. आपण पेपर कटिंगवर बाही कटिंग नव्हती केली, तर अस्तरवर अगोदर बाही कटिंग करून घेऊया. तर जेवढी बाही आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आणि त्यानुसार आपल्याला बाही कटिंग करायची. तर मी अगोदर बाही कटिंग करते आणि जसं पेपर आहे त्यानुसारच आपल्याला अस्तरवर कटिंग करायची. याच्यामध्ये कमी जास्त काहीच करायचं नाही, कारण आपण पेपर कटिंग एकदम परफेक्ट केली. फक्त आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये 1 इंचामध्ये वाढवायचं आहे. बाकी मोंढ्यामध्ये गळा आपल्याला डिझाईनचा घ्यायचा होता, तर मी गळा पण शिवताना कट करणार आहे. तर अगोदर मी आता जे मी क्रॉस पट्टी टाकले त्याच्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून घेतले. अशा पद्धतीने सगळे व्यवस्थित आपल्याला पॅटर्न बसले पाहिजे अशा हिशोबाने आपल्याला ठेवून घ्यायचेत आणि आपल्याला आता कटिंग करून घ्यायची. तर मी एवढं आखून घेतल्याच्या नंतर एक पूर्ण नंतर मी कटिंग करणार. तर आपल्याला ॲडजस्टमेंट कसं करायचं ते पण जमलं पाहिजे, कारण 36 छातीचा कटोरी ब्लाऊज होता आणि 80 पॉईंट अस्तर होतं, तर त्याच्यामध्ये आपण 6 इंचाची पण बाही कट केली, तर एकदम परफेक्ट असं व्यवस्थित आलं आहे. तर मी अगोदर तुम्हाला हमेशा सांगत असते का मी कटिंग कशी करते बाहीची. जर काट जर असेल तर जॉईंट द्यायची वेळ आली तर मी अखंड अगोदर फक्त कटिंग करून घेते बाहीची. जॉईंट दिल्याच्या नंतर मग मी आकार देऊन घेते. तर अशा पद्धतीने जवळजवळ पूर्ण कटिंग झाली. तर कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि मी स्टिचिंग व्हिडिओ पण अपलोड करणार आहे. तर तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल, एकदम व्यवस्थित असा ब्लाऊज हा आलाय. तर कमेंट करत चला, म्हणजे मी अजून तुम्हाला व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन.